नाही, मराठा समाजात थोडक्यात आहे. devendra fadanvis साहेबांनी विनाकारण मराठा समाजाविषयी द्वेष व्यक्त केलेला आहे. कुठं खोटे गुन्हे दाखल करणं, कुठं JCBवरती पोरं फुलं उधळतात म्हणून दाखल करणं, वाघोलेसारख्या महिलांवरती विनाकारण खोटे दाखल गुन्हे करणं, कुठं पूर्वी 3 महिन्यापूर्वी रॅली काढलेले त्याचे गुन्हे दाखल, साखळी उपोषणांचे केलेले पूर्वीचे, म्हणजे ही सूड भावना कोणची आहे? 10% आरक्षण घेण्यासाठी, ते पण इतक्या जबाबदार मंत्र्यानं, ज्यांच्याकडे गृह खातं आहे, जे राज्य चालवते, जरी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री दुसरे असले तरीही तुम्ही एवढा मोठा कारभार चालवता आणि मराठ्यांविषयी इतका द्वेष विनाकारण, काही कारण नसताना 10% आरक्षण जे टिकणार नाही ते स्वीकारायचं. मग अधिसूचना कशाला काढली? राज्यपाल पद अस्तित्वात आहे, विधानसभा विधान परिषद अस्तित्वात आहे, हे अस्तित्वात असतानाही तुम्ही अधिसूचना काढली आणि आता तुम्ही अंमलबजावणी करत नाहीये, म्हणजे घोर अपमान पुन्हा मराठ्यांचा का? याचं काय कारण? तुम्ही ट्रॅप का रस्ता, याचे काय कारण? म्हणजे सत्तेवरती मराठ्यांनी बसवायचं आणि आरक्षण मराठ्यांना द्यायचं नाही, हक्काचं असून, आणि ते आरक्षणच टिकणार नाही. आजच्या नोकर भरतीत आम्हाला त्या पोरांना फायदा नाही. तुम्ही EWS अगोदरच का रद्द केलं? आमच्या शेकडो नाही लाखो पोरांचा लॉस झाला आज. तुम्ही म्हणताल तसं होत नाही. मग आज आम्ही संवाद बैठका सुरू केल्यात, बैठकांवरती निर्बंध, लोकांना गावात जाऊन सांगायचं तुम्ही जाऊ नका, आम्ही गुन्हे दाखल करणार आहे. लोक नाही थांबणार फडणवीस साहेब, तुमच्यामुळे उलट मला एक चांगला मोठा वर्ग तयार झाला आता फौज फाटा. तुम्ही जे जे पोरं गुंतवलेत ना ते माझ्याकडे येऊन म्हणालेत आम्ही आद्यात माद्यात नव्हतो, आता यो गुतलो आणि तेव गुतलो, माझा गुन्हा दाखल झाला, वाहून द्या काय व्हायचं ते. आता नसलेले लोक जास्त पेटून उठलेत आता. ह्या संवाद बैठका आहेत, तुम्ही आणखी थोड्या दिवसात बघा मराठ्यांची सभा म्हणजे काय असते.
बर, एकनाथ शिंदेनी ज्या पद्धतीनं,
दादा, Latur जिल्ह्याचा तिसऱ्यांदा दौरा करताय तुम्ही, एकूण कशा प्रकारचा दौरा असणार आहे?
नाही, सध्या तरी मी संवाद बैठकाच घेतोय, समाजाशी चर्चा करतोय, त्यांचा आशीर्वाद घेतोय. सरकारनं चालवलेली फसवणूक ही आता सहन होत नाही, चाललेला अन्याय दडपशाही सहन होत नाही, अजिबात नाही. तुम्ही गुन्हे दाखल करणार म्हणजे ही कोणची पद्धत? तुम्ही या साईडने नेमणार, हो द्या दूध का दूध पाणी पाणी, ते पोलीस त्याच्यात येणार आहेत का? कोणी आदेश दिले? कोणता मंत्री आदेश देताना त्या दिवशी संपर्कात होता? कोणता आमदार होता? हे सगळे घेणार आहेत का? कारण आम्हाला माहिती आहे ते कोण कोण होती. आमच्या माता माऊल्यांचे डोके फुटले, गुन्हे आमच्यावरच झाले. 120 ब त्यांच्यावर दाखल होणार का आता? 307 त्यांच्यावर दाखल होणार का? म्हणजे तुम्ही एक तर तुम्हाला सरळ मीडियाच्या माध्यमातून मी जबाबदारीने सांगतो, अहवाल तयार सुद्धा झालेला, फक्त SIT हे नाटक तुम्ही अटक करून दाखवा, भावनिक लाट काय असते तुम्हाला कळेल. फडणवीस साहेब, सगळ्यात मोठी जीवनात तुमची ही चूक असणार आहे, एवढी भावनिक लाट येणार तुमच्या आयुष्यात कधीच एवढा चोपडा साप राजकीय झाला नसेल एवढा होणार आहे. ही आयुष्यातली सगळ्यात मोठी चूक असणार आहे तुमची. तुम्ही फक्त करून बघा, मी त्याचीच वाट बघतो.
बरं, तुमचा संवाद एकनाथ शिंदेबरोबर होत होता, त्यांनी काय शब्द दिलाय आणि फडणवीसांनी काय केलंय? तुम्ही सातत्यानं फडणवीसांवर टीका करताय, मात्र एकनाथ शिंदेंनी बरोबर तुमची चर्चा झाली होती, आरक्षणाचा जे विषय त्यांनी तुमच्या बरोबर चर्चा करून फायनल झाला होता, मग नेमकं घोडं अडलं कुठं?
फडणवीस साहेबांबद्दल मी आत्तापर्यंत एकही शब्द बोललेलो नाही. त्यांनी ज्या दिवशी ट्रॅप रचला, आम्ही मुंबईला मोर्चा घेऊन चाललो होतो तेव्हापासून त्यांनी ते लोक फोडणं, लोक नेणं, त्यांच्याकडून खोटं नाटं बोलून घेणं, वधून घेणं किंवा त्यांच्यावर दबाव आणणं, हे लोक घुसवणं, बदनाम करणं, हे जे सुरू केलं, खोटे गुन्हे दाखल. आम्हाला मान्य न्यायालयाने तारीख किती दिली? 13. एका दिवसात ते 23 कसं काय झाली? खाजगी माणसानं याचिका केली, त्याच्यात ॲडव्होकेट जनरल तुमच्या सरकारचे कसं काय उभा राहिले? सरकारला हे कोणता अधिकार आहे? तुम्ही स्वतः आमच्या विरोधात जायचं तर मान्य न्यायालयाला तुम्ही अर्ज केला ना, उपोषण थांबवावं यांचं किंवा उपचार करायला पाठवावं, तुम्ही करू शकत होता. ही याचिका तुम्ही करू शकत होता, दुसऱ्याच्या याचिकेत तुम्हाला हस्तक्षेप करायची काय गरज? आणि तुम्ही एका रात्री ती तारीख अलीकडे घेतली कशी? पण मान्य न्यायालयाने आम्हाला न्याय दिला त्यावेळेस. त्यांनी सांगितलं तुम्ही आंदोलन चालवलेलं थांबवू शकत नाही, तो त्यांचा अधिकार आहे.
दादा तुम्हाला शरद पवारचा माणूस आहे असं बोललं जात आहे. आता सध्या तुम्ही फक्त देवेंद्र फडणवीसला टार्गेट करताय आणि शरद पवार विरुद्ध तुम्ही बोलत नाही किंवा त्यांच्या काही बोलण्यावर तुम्ही गप्पा बसताय असं बोललं जातंय. त्या संदर्भात काय सांगाल?
ते आरक्षणाच्या विरोधात बोलले का उद्या सकाळीच वाजवितो. जो बोलन मराठा आरक्षणाचा मराठा समाज त्याला सोडत नाही. आणि फडणवीस साहेब म्हणले, फडणवीस साहेब म्हणले म्हणून मी बोलणार नाही, त्यांच्यावर सुद्धा नाही, फडणवीस साहेबांवर सुद्धा नाही बोलणार. चूक केली की बोलणार. फडणवीस साहेबाचे एक स्टेटमेंट सांगतो तुम्हाला मी. फडणवीस साहेब म्हणतात ना माझ्या मागे आहेत. फडणवीस साहेबांनी TV9ला एक बातमी दिली, मुलाखत, त्याच्यात ते म्हणतायत पवार साहेब आंतरवालीला गेले होते, त्यांच्या उभ्या आयुष्यात इतकं घाण त्यांना कुणीच बोललं नसेल, ते एका रस्त्याने जाणार होते, दुसऱ्या रस्त्याने पळून जावं लागलं. मग मला सांगा, इतक्या घाण बोलल्याच्या नंतर आम्ही तो माणूस आमच्या पाठीशी राहू शकतो?
देवेंद्र फडणवीस
याच्या अगोदर ती लोकही म्हणले देवेंद्र फडणवीस आमच्या मागे, काही लोक म्हणले शिंदे साहेब आहे, काही जण म्हणले प्रकाश आंबेडकर साहेब आहेत, काही जण म्हणले बच्चू कडू आहेत. यांना कोणी सापडत नाही. माझ्या मागं फक्त मराठा समाज आहे आणि मी कोणाचं ऐकत नसतो, तुम्हाला स्पष्ट सांगतो.
आता तुम्ही बोलताना सांगितलं की देवेंद्र फडणवीस तुमचा पोलीस बंदोबस्त काढून घेत आहेत.
अहो 8 दिवस झालेत, मला पोलीस बंदोबस्ताची गरज नाहीये, परंतु 8 दिवसापूर्वी वेगळं वातावरण होतं, अचानक बदललं कसं? गिरीश महाजन विदर्भात, त्यांचे कार्यकर्ते महिलाच्या आडून हॉस्पिटलला कसं काय येतात? काय कारण याचं? आमच्या महिला ताबडतोब आल्या, ही काय पद्धत? म्हणजे तुम्हाला कार्यकर्त्याच्या हातून हल्ला घडून आणायचा म्हणून तुम्ही पोलिसाला लांब ठेवले. पोलिसाला काय दोष देताय? त्यांना जसे आदेश आहेत तसं करता येते. ते कुठं थांबतात आता? आम्ही इथं चाललो 2 किलोमीटर पुढं किंवा लांब 2 किलोमीटर मागं एखाद्या लिंबा झाडाखाली किंवा एखाद्या हॉटेलजवळ असं थांबणार, फक्त गेले म्हणून सांगायचं.
काय झालं, हल्ला झाला, मग पोलीसच नव्हते तिथं किंवा होते म्हणजे नाही का एखाद्याच्या लग्नात पाहुणा रुसवतो तसं मंडपाच्या ह्या कोपऱ्यात त्या कोपऱ्यात. देवेंद्र फडणवीस ही चाल असावी राज्य चालवताना. मला गरज नाही, मी 70-80 पोरं माझ्या बोलून घेतले ते काय, माझी टीम सज्ज आहे, माझं संरक्षण करायला माझी जात खंबीर आहे, गरज नाही मला. पण यांची नियत ही चांगली नाही मराठ्यांविषयी.
आता बोलताना तुम्ही म्हणला देवेंद्र फडणवीसांचा मराठा, नेमकं काय आपल्याला म्हणायचं?
शेवटी आता काय, पक्षाला मोठं मानायचं म्हणल्याच्या नंतर मराठा आमदार जो आहे, मंत्री जो आहे, त्याचे जवळचे लोक येतात का नाही येत हे लक्ष ठेवणं गरजेचं आहे. कारण त्यांच्या लेकराला आरक्षण लागणार आहे, ते नसले येणार, त्यांना काय बोलायची गरज नाही, त्यांना बोलायची गरज नाही. पण उद्या त्यांचं भविष्यसुद्धा त्याच परिसरातल्या, त्या सर्कलमधल्या, त्या मतदारसंघातल्या लोकांच्या हातात आहे. म्हणून आम्हाला गरजेचं आहे बघणं. मराठ्यांचा प्रश्न इथं असताना तुम्ही नेत्याकडून वाढायला लागलात, जातीच्या आंदोलनात तुम्ही सहभागी होताय की नाही हे बघणं गरजेचं आहे.
आता लोकसभेची निवडणूक लागणार आहे, त्याच्यामध्ये मराठा समाजातील देखील उमेदवार मोठ्या संख्येने उभा राहतील.
दादा, तुम्ही 900
नाही, तो समाजाचा निर्णय, माझा नाही. समाजाचा मी मालक नाही आहे.
900 एकरवरती तुम्ही सभा घेणार आहे.
समाज माझा मालक आहे, मी समाजाचा नाही आहे. मुलगा म्हणून त्यांचं काम करतोय, पण त्यांना अधिकार आहे. असं काही आहे का गोरगरीब मराठ्यांनी शेतकऱ्यांनी उभा राहू नये, धोत्रावाल्यांनी उभा राहू नये, पॅन्टवाल्यांनी उभा राहावा, दलित बांधवांनी उभा राहू नये, धनगर बांधवांनी, वंजारी बांधवांनी उभा राहू नये, ऊसतोड कामगारांनी, मजुरांनी उभा राहू नये, असं काही आहे का? त्यांना अधिकार आहे, उभा राहतील, ते राहतील 50-50 हजार, त्याला काय त्यांचा अधिकार आहे, राहतील उभा ते, त्यांचा निर्णय आहे. मी मालक नाही आहे समाजाचा.
दादा, तुम्ही 900 एकरवरती सभा घेणार आहे, ते ठिकाण कोणतं आहे महाराष्ट्रातलं, कोणता जिल्हा आणि तालुका कोणता?
नाही, मी पहिल्यांदाच हे सांगितलंय, कालपासूनच आम्ही सांगत होतो. आम्ही 15 दिवस झाला आम्ही बघतो, आमच्या 10 टीमा राज्यात बघतात. कारण आम्हाला जवळपास 2000 एकर नुसतं पार्किंगला पाहिजे आणि 900 ते 1100 एकर पाहिजे. कारण समाजाचा आतून असा विषय ठरला आता की आता घरी माणूसच ठेवायचा नाही, एकदाच शक्ती दाखवायची. जर फडणवीस साहेब अशी दहशत मराठ्यावर मुद्दाम करत असले, सगळ्यात मोठा राज्यातला मोठा समुदाय मराठा समाज आहे आणि त्याच्यावर एवढी दडपशाही जर होणार असली तर सामान्य जातीचं कसं होईल इथून पुढं? सामान्य छोट्या छोट्या जातींचं तर मरायचंच काम यांच्या पुढं. आम्ही ताकदवर असून जर हे हाल आहेत तर गोरगरीब 12 बलुतेदारांनी जगायचं कसं यांच्या पुढं? मुस्लिम बांधव, बौद्ध बांधवांनी कसं जगायचं? म्हणून आम्हाला एकत्र येणं गरजेचं आहे आणि आम्ही शांततेत एकत्र येणार आहे, आम्ही ते ठरवलं. आता 900 एकर मिळाले, परंतु पार्किंगला आम्हाला कमी पडतंय. ठिकाण आम्ही तुम्हाला थोड्याच दिवसात सांगणार. धन्यवाद.
शेवटी मराठा बांधवांना काय आव्हान कराल?
मराठा बांधवांनी एकजूट राहावं. सगळ्या पक्षातल्या बांधवांना माझे हात जोडून विनंती, पक्षापेक्षा नेत्यापेक्षा जातीला मोठं माना, जातीचे लेकरं मोठे करा मग राजकारण करा, ही तुम्हाला शेवटची विनंती. कारण तुम्हाला मोठं करणारे मराठ्यांचे माणसं आहेत, हे तुम्हाला मग कधीच मोठंही करणार नाही तर माफ सुद्धा करणार नाही. धन्यवाद.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.